एकदम फ्रेश फ्रेश खूप छान वातावरण आहे. तर आता मी आहे ना सकाळी सकाळी चालली आहे पक्ष्यांना दाणे टाकायला. तर ही बाजरी दिसते ना, ही पाखरांना टाकायची आहे. अंगणामध्ये टाकले का सगळे पाखरं असे गोळा होतात, खारुताई पण येते. तर चला आता आपण आहे ना बाजरी टाकू त्यांना, म्हणजे ते आता येतील खायला, चिव चिव करताय, पण त्यांना खायला आज थोडं उशिरा झाला ना त्यामुळं, नाहीतर आहे ना इतक्या वेळात ते येऊन आणि खाऊन जातात. तर चला आता मी बाजरी टाकते त्यांना खायला. त्यांची सुरुवातही खूप छान होती. सकाळी अंगणात एवढे पाखरं जमा होतात, खूप भारी वाटतं. ते एक एक दाणे टिपून खातात, तर बघायलासुद्धा खूप छान वाटतं. तर प्रत्येकाला निसर्गाने किती छान असं बनवलं आहे बघा. इथं पाखरं जमा झाली आहे, किती मस्त एक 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 दाणे असं टिपून खातात बघा. हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. तुमचा दिवस सर्वांचा सुखाचा, समाधानाचा जावो. तर आता व्हिडिओला सुरुवात करते. आमच्याकडे ना रात्री पाऊस होऊन गेला आहे बघा, का पाठीमागं पिकं किती हिरवेगार झाली आहे. तर चला आता मी ना गवती चहा आणायला आली आहे. सकाळचे 6:30 वाजले, चहा ठेवायचा आहे आता. तर चला गवती चहा घेऊन जाते आणि चहा ठेवते. तर हे बघा आमचा गवती चहा आहे इथं, मस्त असं झाड झालंय गवती चहाचं, मस्त आहे बघा. असं एक दररोज एक काडी न्यायची आणि चहा करायचा त्याचा मस्तपैकी. इकडं बघा आंब्याचं झाड आहे, खूप छान झालंय बघा आंब्याचं झाड आमचं, किती भारी झालंय ना. आणि तुम्हाला दाखवते आमचं ॲपलचं झाड, ॲपल ट्री. हे बघा किती छान झालंय, इतकं मोठं झालंय. मागच्या वर्षी लावलेलं आहे आम्ही, किती छान झालंय बघा.
सफरचंदाचं झाड, ॲपल ट्री खूप भारी झालंय रे. मस्त असं हिरवं हिरवगार निसर्ग भारी वाटतं. तर चला आता आपण चहा ठेवू. मस्त असा गवती चहा टाकतीये. गवती चहा चहा भारी लागतो प्यायला. थोडंसं असं अद्रक, त्याच्यात गुळाचा चहा करते मी आता तिच्यासाठी. तिला बरं नाही ना, त्याच्यामुळं गुळाचा चहा तिला. बस. चहा पावडर आता गूळ आणि अद्रक गवती चहा उकळला आहे. आता चहा पावडर उकळून घेते चांगली. असं गरम गरम दूध टाकते. टाकलेलं आहे. मस्त असा चहा उकळला आहे छान. हे गुळाचा चहा पण फुटला नाही आहे ना, नाहीतर माझ्याकडून गुळाचा चहा फुटत असतो, पण आज फुटला नाही. बघितलं ना किती उकाळा आहे. आता मी दीदीला गाळून देते. उकाळा आहे ना मस्त. आता मग मी गाळून देते दीदीला.
म्हटलं का त्याच्यात बस.
आजारी पेशंट कसं झालं चहा? कोरपड भाजते विराजसाठी, त्याला खोकला आलाय ना, त्याच्यामुळं कोरपड देते त्याला. आता भाजून काढायची, मग त्याचा गर काढायचा चमच्यामध्ये. कशा प्रकारे देते मी तुम्हाला दाखवते आता. भाजली का मग त्याचा गर चांगला निघतो. खोकल्यासाठी खूप छान आहे. म्हणजे आधी गर आहे ना, अनिशा पोटी घ्यायची, काही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही, इतक्यात फरक पडतो याने. कोरपडीचं पान जरा बारीक आहे, काढून बघती निघतं का काय. असं भाजलं का असं सांडशीनी ना असं दाबायचं. हे बघा असं निघतं ते.
माझं आहे ना हेच आयुर्वेदिक औषध आहे. तर खोकल्यावर आहे ना रामबाण उपाय म्हणजे कोरफडीचा रस. हा कोरफडीचा रस आहे ना घेतला का अनिशापोटी 2 दिवसात खोकला गायब होतो. किती कडू लागला ना तर गुळाचा खडा खायचा असतो वरून, पण खोकल्यासाठी ना छान उपाय आहे. तर हे बघा आता मी चम्मचमध्ये काढला आहे रस त्याचा गर, हे बघा असा. आणि सोबत आहे ना गूळ पण घेतलाय. हे बघा कडू असते ना म्हणून गूळ खायचा, साखर नाही खायची. साखरेनं परत खोकला येईल, गुळाने येणार नाही. तर आता देते त्याला. चल रे, सांडलं नाही पाहिजे खाली गुळ. अरे घ्या ना अवसर,
नाही.
त्याला कडूच लागत नाही.
कडूच नाही लागलं त्याला, त्याच्यामुळे त्यानं गुळच नाही घेतला.
हा आहे.
दीदीला चारी धाम आठवत असतील.
दीदीला, आमच्या दीदीला खूप कंटाळा आहे कोरफड घ्यायचा,
आणि आजारी पडायची लय हौस.
लय हाऊस. पाण्यात भिजली त्याच्यामुळे ती आजारी पडली.
नाही निघत आहे ती संपली.
निघल निघल का मम्मी?
नसेल निघत तर मला सांग, मिक्सर मध्ये घाल.
खरं सांगू का, आत्ता कडू.
एवढी कडू.
आता नाही घ्यायचं, आता गुळच घ्यायचं नाही तर.
मी घेणार नाही, मला थोड्या चहा घ्यायचा आहे.
काय मग?
कोरफड खाल्ला महिनाभर चहा नसतो प्यायचा.
यो बाबू, मग तर लय भारी होईल.
बास ना बाई, आता त्याचं काय मरण का?
काढ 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 मम्मी, काढ.
बास ग मम्मी, बास.
काढ मम्मी, ती माझ्यापेक्षा जास्त आजारी, काढ.
बास ना मम्मी, त्याच्यात काहीच नाही राहिलं आता, सगळं बाहेर आलं.
नाही आलं मम्मी अजून, नाही आलं अजून.
आमचं लहान बाळ आहे, कोरफड घेत नाही.
तर आता देवपूजा झाली आहे. देव्याला बघा किती छान असं फूल आलं आहे. तर आज आजी घरी नाही, आजी गावाला जायला, त्यामुळे देवपूजा माझ्याकडे आली. तर चला आता देवपूजा झाली का मला जायचं आहे माहेरी.
चला आता आमचं सगळं काम आवरलंय, आम्ही चाललोय, मी चालले माहेरी आणि दीदी चालली तिच्या मामाच्या घरी. तर चला आता आम्ही चाललोय, मी चालले माहेरी. तर चला आमच्या बरोबर तुम्ही पण.
चला आता मी आहे ना माहेरी चालली आहे. आमच्या घरापासून आहे ना गाडीवर 15 मिनटं लागतात जायला. तर गावातच आहेत माझं सासरं आणि माहेर दोन्ही पण. तर मी चालली माहेरी. आज एकादशी मोठी ना, त्यामुळं बाबांनी सांगितलं आहे तिकडं जाण्यासाठी, माहेरी जाय म्हणून. तर मी चालली माहेरी. तर चला मी तुम्हाला आहे ना आज माझं माहेरचं फॅमिली घर दाखवते, माझ्या वडिलांचं घर कसं आहे ते दाखवते. तर हे बघा आले मी माझ्या वडिलांच्या घरी. तर चला आता घरी कोण कोण आहे ते बघू आपण. तर इथून आहे ना दिंडी गेली रस्त्याने, त्यामुळं रस्त्यावर आहे ना रांगोळ्या काढलेल्या होत्या. तर आता मी आली माहेरी. इथं गावरान गाय आहे माझ्या वडिलांच्या घरासमोर. तर घरात चालली माझी बहीण, आई, बहिणीची मुलगी, आई, दीदी आमची, शंभू आहे भावाचा मुलगा आणि वडील एवढेच आहे घरी, वहिनी आणि भाऊ नाही आहे. तर चला आता आपण आहे ना बराच वेळ बसल्यानंतर आहे ना आम्ही त्यांच्या भुईमुगातून कोथिंबीर आणली आहे. म्हणजे मी नाही गेली, दीदी आणि निकिताच गेली होती, त्यांनी कोथिंबीर आणली. त्यानंतर आम्ही खूप गप्पा मारल्या घरामध्येच. माझे काका पण आलेले होते, त्यांच्याबरोबर पण गप्पा झाल्या. बराच वेळ आम्ही इथं बसलो, गप्पा गोष्टी झाल्या. निकिताने आणि दीदीने कोथिंबीर पण आणली, वहिनीने कोथिंबीर आणि मेथी टाकली होती भुईमुगामध्ये, तर त्या दोघी घेऊन आल्या. तर वहिनी दिंडीमध्ये गेल्या होत्या आणि भाऊ दुकानावर गेला होता, त्यामुळं घरी दोघं पण नव्हते. तर एकादशीला आमच्या गावातून दिंडी जाती ना, त्या दिंडीत गेल्या होत्या त्या कोटमगावला, तर त्या पण नव्हत्या घरी. मग आम्ही थोडा वेळ बसलो 2-2.5 तास आणि घरी आलो त्यानंतर. तर चला मग मी तुम्हाला माझ्या माहेरची फॅमिली दाखवते. माझी फॅमिली कशी आहे ती, आई वडील बहिणीच्या मुली एवढे आणि शंभू एवढ्याच होत्या घरी. तर ते दाखव.
तर आता मी आले माहेरून, तर आता चाललोय मळ्यामध्ये. तर आता मळ्यामध्ये चालले मी मिरच्या निंदायला. तर आता वापस आली आमच्याकडं निंदण्यासाठी. तर चला आता मी मळ्यात चालली मिरच्या निंदायला, तुम्हाला दाखवतीये. विराज बघितलं काय करू राहिला, गिन्नी गवत वाहतोय तो, गिन्नी गवत. आता मी पण चालली मळ्यामध्ये मिरच्या निंदायला. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर. का रे असं सांडू नको ना, गळत चाललं ना.
थांब कर थांब इथं.
हे बघा विराज आज आहे ना शेण भरतोय म्हशींचं, गाड्यामध्ये चालवलंय त्यांनी उखाडा. <laughs> शेण आम्ही वावरात टाकतोय. तर आता आम्ही चाललोय, जिथं शेण टाकतोय तिथंच मला निंदायचंय. तर आम्ही दोघं चाललोय बरोबर. तर तुम्ही चला आमच्या बरोबर मळ्यामध्ये. आमचा मळा आहे ना घराजवळच आहे. तर तेव्हा म्हैस पण गागते, ती म्हणते कुठं चालले म्हणून. हे बघितलं ना आमची मका किती मोठी झाली. 2-3 दिवस सलग पाऊस होता, आम्हाला मका खूप छान झाली आमची.
अरे इकडं कोणीकडे चालवलं तू?
मागून टाकी तो.
हा मागूनच टाक, इकडं सगळं पुढं पुढं येत आहे ते. झालं नाही गिन्नी गाव तोडायचं?
नाही अजून. सकाळचं पण तोडायचं.
हे बघा मला इथं निंदायचं आहे, थोडंसंच राहिलंय
सगळे कुठे सगळं.
एवढे. तर हे पहा एवढी सरी निंदली मी गिन्नी गवतापासून इथपर्यंत विहिरीपर्यंत. आता एवढीशीच राहिली आहे. पण आता आहे ना 6:45 वाजले, आता घरी जायचं आहे, गाईंना पाणी पाजायचं आहे, विराज नाही आहे घरी, त्यामुळं आता मी घरी चालले आहे. तर एवढ्या सऱ्या राहिल्या आहेत, 3 सऱ्या राहिल्या आहे निंदायच्या, त्याला आता उद्या येईल. पाऊस आला होता त्यामुळं काही निंदता आला नाही, नाही तर आज होऊन गेलं असतं, पण आता उद्या येईल, उद्या निंदून जाईल. इकडे एवढे निंदले आहे. तर आता गाई आवाज देत आहे, त्यामुळं आता मी घरी चालली आहे गाई पाणी पाजायला. 6:45 वाजले, आता मी सुट्टी घेते आहे. पावसामुळे ना काल दुपारूनच घरी गेले मी 4 वाजेनंतर. तर काल एवढी सरी झाली असती निंदायची, पण काल काही झाली नाही. मग आज परत दुपारून आली, कारण खूप ओलं होतं सकाळी, निंदताच येत नव्हतं. मी आली होती पण निंदताच येत नव्हतं, त्याच्यामुळे ना मी परत 3 वाजता आले आज. मी मळ्यात म्हणजे माहेरी गेली होती मी, तर 3 वाजता आले माहेरवरून आणि लगेच निंदायला आली. तर आज एकादस होती ना, त्यामुळं तिकडे गेली होती. बाबा म्हणे का तिकडे जाऊ नये, त्याच्यामुळं तिकडे गेली होती मी. आल्यानंतर मग तोपर्यंत सुकलं पण होतं चांगलं, मग परत आली घरी निंदायला. तर आता निंदून घरी चालली मी. 6:45 वाजले, सुट्टी घेतली आता. 2 दिवसापासून पाऊस काही काम करू देत नव्हता. तर चला आता गाई पाणी पाजती घरी गेल्यानंतर. तर मी आता घरात आली आहे, घरात लाईट काही नाही आहे, त्याच्यामुळं मी आता बाहेर चूल पेटवली आहे शेंगा भाजायला. भुईमुगाच्या शेंगा भाजायच्या ओल्या. पाय धुतले, देवापाशी दिवा लावला आहे. आता चूल पेटवली शेंगा भाजायला. ओल्या शेंगा आणले भुईमुगाच्या, त्या शेंगा भाजायच्या आहे. तर लाईट नाही त्यामुळं बाहेरच चूल पेटवली. बाहेर थोडं बरं वाटतंय, थोडं उजाड आहे घरामध्ये. आता मी शेंगा भाजते भुईमुगाच्या. शेंगा भाजते चुलीवरती. अशा प्रकारे मी आता एवढ्या शेंगा राहिल्या ह्या भाजून घेते. हे बघा मस्त आम्ही चकली तळतो, वेफर्स ते छान असं तळतोय. इकडे बघा बट्ट केलंय.
अरे भांडे असंच केला ना.
मस्त असं छान बट्ट केलंय. आता हे तळतोय चकल्या उपवासासाठी.
भाऊ बाईला फोन केलता का नाही?
हा. सकाळी केला होता.
आता 2 वाजता जाणार होतो. आता मस्त अशा गावरान मिरच्या आहे लांब लांब.
आधीच नाकाला बांधून घेतला.
अजून भगरी. तर आता मिरच्या तळून झाल्या आहे. आमच्या घरी ना आमचे मोठे दादा आणि माझे चुलत सासरे आलेले आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. तर आमच्याकडं कशी गावाकडं कशी पद्धत असते, एकादशीला जे मोठे माणसं असतात त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. तर आजचा व्हिडिओची एंडिंग मी इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.